नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रामनामाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. जगभर राम नावाची लोकप्रियता अद्भुत आहे. भारतासह अनेक देशांतील लाखो लोकांचे नाव प्रभू रामाच्या नावावर आहे किंवा त्यांच्या नावात कुठे ना कुठेतरी राम हे नाव जोडलेले आहे. राम नावाचा अर्थ आहे रक्षाकवच. त्यामुळेच लोक आपल्या मुलाच्या नावात राम लावतात. भारतातील सर्वात लोकप्रिय नाव राम आहे. सुमारे छप्पन लाख अठ्ठेचाळीस हजार लोकांचे नाव राम आहे. म्हणजे देशातील प्रत्येक दोनशे पंचेचाळीसाव्या व्यक्तीचे नाव राम आहे. जवळपास सात कोटी स्त्री पुरुष आहेत ज्यांच्या नावाशी कुठे ना कुठे राम हे नाव जोडलेले आहे. पश्चिम बंगालमधील बांकुरा येथील पश्चिम सनबंध गावात पाचशे वर्षांपासून प्रत्येक माणसाच्या नावात राम जोडले गेले आहे. राम नावाच्या लोकांची संख्या सर्वाधिक म्हणजे बावीस लाख एक्केचाळीस हजार बिहारमध्ये आहे आणि उत्तर प्रदेशात राम नाव असलेल्यांची संख्या सात लाख आहे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.